नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा येथून. नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर गाळेधारकांचे लाक्षणिक उपोषण. गाळेधारकांवर अन्याय होऊ देणार नाही, सरपंच तेजश्री काकडे यांचे गाळेधारकांना आश्वासन. पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नीरा ग्रामपंचायतीच्या व्यापारी गाळ्यांचे फेरलिलाव करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात आल्या होत्या. तशा प्रकारचा आदेश ग्रामपंचायत प्रशासनाला देखील देण्यात आला होता. यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं याबाबतच्या नोटिसा गाळेधारकांना देण्यात आल्या होत्या. यानंतर आज बुधवारी गाळेधारकांनी नीरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करून या कारवाईचा निषेध केला आहे. जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती दत्ता चव्हाण, नीरा ग्रामपंचायतीचे सदस्य अनिल चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य पृथ्वीराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. दरम्यान या आंदोलन स्थळावर भेट देऊन नीराचे सरपंच तेजश्री काकडे यांनी जे गाळेधारक स्वतः त्या गाळ्यांमध्ये व्यवसाय करीत आहेत त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ दिला जाणार नाही असं आश्वासन दिलंय. तर जिल्हा परिषदेच्या या आदेशाला स्थगिती देण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी गाळेधारकांना दिली आहे.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी नलावडे साहेब यांनी जे आपल्याला फेरलिलावाची जे सूचना दिल्या होत्या त्या संदर्भात आपल्या त्यांच्याशी ग्रामपंचायतीचे आम्ही पदाधिकारी त्यांच्याशी बोललो. त्यांनी ते फेरलिलावाचे पुढच्या ते पुढचा आदेश येईपर्यंत थांबवला आहे. तर पुढचा आदेश यायचा आम्ही वाट बघतोय आणि त्यानुसार हे करू. ग्रामपंचायत शि- सरपंच म्हणून एक मी सांगू इच्छिते की जे इथे गाळेधारक आहेत, ज्यांचे स्वतःचे गाळे आहेत आणि ते तिथं स्वतः व्यवसाय करतायत, त्या गोरगरीब गाळेधारकांवर अन्याय होणार नाही याची आम्ही दखल घेतोय. कारण की बाकीच्यांबरोबर त्यांना त्यांचं नुकसान व्हायला नको ही पण आम्ही काळजी घेतोय. त्या संदर्भात आमचं बोलणं पण चालू आहे. तर नक्कीच आम्ही गाळेधारकांच्या मार्फत कार्यकारी अधिकारी जे आहेत तर त्यांच्याशी आम्ही बोलतोय, तसे पत्रव्यवहार होत आहेत. आता पुढचा आदेश येण्याची आपण वाट बघतोय. धन्यवाद.